मंडळी नमस्कार. सायंकाळचे सहा वाजलेत, मी सध्याला आता पुण्यात आहे. दूध व्यवसाय करत असताना गोठ्यामध्ये स्वच्छता खूप महत्त्वाची असते. स्वच्छता करत असताना जे गाई म्हशींचं जे शेण आहे, मलमूत्र आहे, त्याला ओढण्यासाठी आपण हाताचा तर वापर करू शकत नाही. म्हणून हे अतिशय व्यवस्थितरित्या हे जे हत्यार आहे, हे जे जुगाड आहे, तुम्ही बघू शकताय. त्यांनी हे जवळपास याची पाचशे रुपये किंमत आहे या पुढच्याची फक्त. इथे अँगलनी त्यांनी फिक्स केलेला आहे. हे एक आधुनिक पद्धतीनं बनवलेला फावडा आहे आणि इथं हे जवळपास अशी एक बांबूची काठी लावलेली आहे. अँगलमध्ये बांबू अशा प्रकारे फिक्स केले आणि किती सोप्या पद्धतीनं आता हे जे शेण आहे, आता समजा ह्या मॅटवरती हे शेण आहे, आता मी किती सोप्या पद्धतीनं बघू शकताय. जर दूर जरी असलं तरी आपण हे असं अशा पद्धतीनं शेण ओढू शकतो. हे बघा, हे अशा पद्धतीनं हे जे असं हे पूर्णपणे या ठिकाणचं साफ होतं. हे बघा, हे कशा प्रकारे साफ होतोय. दूर जरी असलं तरी हे आता म्हैस तिकडं झालेली आहे, तिथलं मी शेण ओढतोय आणि किती सोप्या पद्धतीने आणि सगळं स्वच्छ होतंय. आणि हे एकदम अशा पद्धतीनं हे असं तुम्ही या ठिकाणी टाकू शकताय. हे बघा, हे अशा प्रकारे ओढू शकता, इथं हे ओढून असं टाकू शकताय मित्रांनो. हे बघा किती इझी, किती सोप्या पद्धतीनं. तर मित्रांनो, तर हा जुगाड तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.